चला तर मंडळी, आजचा आपण मस्त टेस्टी कुरकुरा एकदम हेल्दी नाश्ता बनवणार आहे. तोच तो नाश्ता खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा नाश्ता परफेक्ट आहे, हेल्दीसुद्धा आहे सोबत. आणि इथे कमी ऑइलचा हा नाश्ता बनवून आपण तयार करणार आहे. आणि सगळ्यांच्या घरामध्ये हे सगळे साहित्य राहतातच, त्याच्यामुळं काहीच टेन्शन नाही. तर एंडपर्यंत पहा, सोप्यात सोपी ही रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करील. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. तर एक वाटी इथं मी घेतलेली आहे चण्याची डाळ आणि रात्रभर मी इथे भिजू घातलेली होती. चांगली सोक झालेली आहे आणि चांगली इथं परफेक्ट भिजल्या गेलेली आहे. तर एक वाटी मी इथं घेतलेले आहे ताजे मटर. आता विंटर सीझनमध्ये हे मटर आपल्याला कधीही एनी टाईम मिळू शकतो. तर आता आपल्याला इथं वाटून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी इथं मी पाणी न घालता इथं चण्याची डाळ इथं ॲड करून घ्यायची. नंतर आपल्याला हे जे मटर आहे ते सुद्धा एकत्र आपल्याला वाटून घ्यायची आहे. काही मसाले इथे ॲड करायचे आहे. मी 1 इंचाचा अद्रकचा तुकडा आणि 2 हिरवी मिरची घातलेली आहे. थोडंसं पाणी घालून इथं आपल्याला बारीक इथं पेस्ट करून तयार घ्यायचं आहे. पटकन होणारी ही रेसिपी आहे. फक्त आपल्याला प्रिपेअर म्हणजे इथं डाळ भिजवत घालायची आहे. सकाळी जर नाश्ता बनवायचा आहे तर रात्री घाला आणि संध्याकाळी करायचा असेल तर सकाळी 2 ते 3 तास गरम पाण्यामध्ये डाळ भिजवत घाला. तर हे वाटून घेतलेली डाळ तुम्ही पाहू शकता चांगली थिक आहे इथे. तर एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊ. तर हे बघू शकता तुम्ही, चांगला इथं 2 ते 3 माणसापुरता इथं नाश्ता तयार होतो. तर झाकून ठेवू आपण, नंतर याला बघायचं. सर्वात आधी आपल्याला आता दुसरी तयारी करून घ्यायची आहे. तर इथं काय करायचं आहे आपल्याला, मी Suji घेतलेली आहे बारीकवाली, मोठी घेतली तरी चालेल, काही हरकत नाही. एक वाटी मी इथे बारीकवाली Suji घातलेली आहे. मेजरिंग मी इथं परफेक्ट तुम्हाला दाखवते त्याच पद्धतीने घ्यायचा. 2 टीस्पून मी ऑइल घातलं, नंतर 2 वाटी इथं पाणी घालून घ्यायचं. चांगलं इथं आपल्याला पाणी याचं जे Suji आहे त्याच्या डब्बल पाणी इथं घ्यायचं आहे आपल्याला. इथं चवीनुसार मीठ घालायचं. चवीनुसार मीठ घातल्यानंतर मस्त मेल्ट होईपर्यंत आपल्याला इथं उकडी घालायची पाण्याची, नंतर फिरून घ्यायचं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये एका हाताने आपल्याला पाण्याला हलवत राहायचं आणि एका हाताने आता Suji ॲड करून घ्यायची. म्हणजे लगेच गुटळ्या झाल्या पाहिजेत नाही. आपल्याला 2 ते 3 मिनटं इथं आपल्याला जोपर्यंत आपलं Suji जी आहे ठीक होणार नाही तोपर्यंत आपल्याला फिरून घ्यायचं. म्हणजे आपल्याला इथं पिठाचा कसा आपण डो लावतो बस तशाच पद्धतीचा हवा. तर बघू शकता तुम्ही इथे 2 ते 3 मिनटं झालेले आहे. चांगलं इथं सुजीनं पाणी सोक करून घेतलेलं आहे आणि गॅस जे आहे लो गॅसवरच करायचं. आता गॅस बंद करायचा आणि याला थंड करून घ्यायचं. आता तोपर्यंत इथं आपलं हे जे फॉर्मेट आहे केलेलं तयार, हे सुद्धा चांगलं इथं फुलल्या गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जास्त काही मसाले वगैरे घातले नव्हते. तर आता इथं आपल्याला एकदम चटपटीत बनवायचं आहे, तर मी दाखवते त्याच पद्धतीने करायचं. इथं मी एका पॅनमध्ये घेतलेला ऑइल, जिरं मोहरी घालून घ्यायची. काही गरम मसाले जे बेसिक मसाले आपण यूज करतो तेच घालायचे. इथं मी तर व्हाईट तीळ घातलेले आहे. चाट मसाला घालून घ्यायचा, गरम मसाला घालून घ्यायचा, अर्धा अर्धा टीस्पून घालून घेतलेला आहे मी. थोडासा पावभाजी पावभाजी मसाला घालायचा, फक्त हळद नका घालू इथं, म्हणजे आपल्याला हिरवगार इथं जे बॅटर आपण तयार केलेलं आहे तसंच ठेवायचं आहे. आता 2 मिरची हिरवी घातलेली आहे, तर मी अर्धा टीस्पून इथं लाल तिखट घातलेलं आहे. शेवटला इथं टाकायचं म्हणजे जळून जाणार नाही, त्याच्यासाठी मी लास्टमध्ये टाकलेलं आहे इथे. तर बघू शकता तुम्ही, आता मी सध्या इथं मीठ वगैरे काही घातलेलं नाही, सुजीमध्ये मीठ घातलं तेच मीठ आहे इथे. तर आता आपल्याला बॅटरमध्ये सुद्धा आपल्याला इथं मीठ घालायचं आहे आणि त्याच्या आधी हे सगळे मसाले आपल्याला या बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. इथं हिंगसुद्धा घालायचं चिमूटभर, नंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, फिरून घ्यायचं. तर मी आता सध्या मीठ घातलेलं आहे आणि बॅटर पाहू शकता तुम्ही, चांगलं इथं थिक आहे, जास्त पातळही नाही, जास्त इथं थिकही नाही, मीडियम जसं आपल्याला हवं तसं. आता याच्यामध्ये मी जे हिंग होतं ते ॲड करून घेणार आहे. हे लास्टमध्येच घालायचं, म्हणजे त्याचा जे स्वाद आहे अप्रतिम लागतो खायला, त्याच्यामुळं लास्टमध्येच घालायचं, चांगलं फिरून घ्यायचं. तर चला आता हे तयार झालेलं आहे आणि पाहू शकता जास्त पातळ नाही, जास्त थिकही नाही, आपल्याला बस असंच हवं. तर आता आपली सुजी बघू, सुजी थोडी गरमच आहे, तर आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ, कारण की आता आपल्याला सुजी जी आहे इथं चांगलं पिठासारखं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मस्त हलकंसं गरमच आहे, तोपर्यंत थंड होईपर्यंत मी इथे चम्मचनीच फिरून घेणार, म्हणजे हात जळण्याची खूप शक्यता असते. गरमागरमच करावं लागतं, पण जेवढं आपल्या हाताला सहन होईल तेवढंच आपण इथं गरम मळू शकतो. तर बघू शकता आता थोडंसं हलकं थंड झालेलं आहे, हातानं मळू शकतो आपण. आता मी चांगलं इथं डो लावून घेते, जसं चपातीला आपल्याला लावायचं आहे तसाच एकदम मऊ लुसलुसीत आपल्याला इथं डो हवा. तर परफेक्ट इथं पांढरा शुभ्र आपला जे सुजीचा गोळा आहे तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, इथे आपल्याला 5 ते 6 मिनटं द्यायची आणि चांगला सॉफ्ट इथं गोळा लावून तयार करायचा. हाताला थोडंसं ऑइल लावून घ्यायचं आणि मळून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही चांगला इथं डो परफेक्ट झालेला आहे. असंच तुम्ही स्टेप बाय स्टेप बघा, म्हणजे तुम्हाला हा नाश्ता जे आहे एकदम युनिक आणि एकदम टेस्टी आणि एकदम झटपट बनणारा आहे. लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, जास्त मोठा नको जास्त लहान नको, असे 2-3 गोळे करून घ्यायचे, म्हणजे पटापट आपली समोरची प्रोसिजर जे आहे लवकर तयार होते. आता एकटंच बनवायचं असलं की हे सगळं सोबतच करावं लागते. तर एक त्याच्यामधला गोळा घ्यायचा. आता जेवढा आपल्याला इथं पातळ लाटायचं आहे तेवढं लाटायचं. थोडंसं मी इथे ऑइल लावून घेतलेलं आहे आणि मस्त पातळशी अशी पोळी जशी आपण नेहमी बनवतो त्याच्यापेक्षा आपल्याला पापडसारखी इथं पोळी लाटून घ्यायची आहे. म्हणजे हाती जर घेतली तर खालची बोटं दिसले पाहिजेत एवढी पातळ, काहीच फाटणार नाही. म्हणजे काटाला जरी फाटली तरी काही हरकत नाही. एकाच झाकणाने आपण इथं कट लावून घ्यायचं, गोलसर इथं पोळी आपली तयार. म्हणजे हे जर तुम्हाला गोल इथं पोळी जर येत असेल सेम तर तुम्ही तशी लाटू शकता. जर तुम्हाला अशी कट करून लावायचं असला तरी चालेल, कारण दिसायला खूप सुंदर दिसतात म्हणून मी कट लावलेला आहे. आणि काढून दाखवते एकदम पातळ. इथं सुक्या पिठाचा इथं वापर करू नका, एकदम असा मी दाखवला त्याचप्रमाणे.
तर दुसरी पोळीसुद्धा मी याच पद्धतीने लाटून घेतलेली आहे. एकदम पातळशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे, बघू शकता तुम्ही. तर चला आता समोरची प्रोसिजर करायची. नेहमीचा जे नॉर्मल तवा ते घेतलेला आहे मी आणि चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा. थोडंसं ऑइल घालून घ्यायचं आणि जे आपण पोळी लाटून घेतलेली आहे ते ॲड करून घ्यायची. जास्त आपल्याला इथं फुल गॅसवर करायचं नाही, मीडियम गॅसवरच आपल्याला हे प्रोसिजर करायची. तर आता मोठी छोटी साईज जशी तुम्हाला आवडते तशी तुम्ही इथं नाश्त्यामध्ये जेवणामध्ये जसं आवडत असेल तशी पोळी इथं तुम्ही मोठी छोटी करू शकता. एका साईडला फिरून घेतलेली आहे. आता 1 ते 1.5 मिनिटात मस्त अशी कुरकुरीत होऊन जाते. तर आता हे जे आपण इथं डाळीचं आणि मटरचं बॅटर बनवलेलं आहे ते ॲड करून घ्यायचं एका साईडला. आता मी दोन पद्धती तुम्हाला इथं दाखवणार आहे. पहिली जी पद्धत आहे तुम्ही इथं पाहत चला, मी सांगणार तशाच पद्धतीने बनवा. म्हणजे हा नाश्ता कमी ऑइलमध्ये बनवून तयार होत आहे आणि खायला खूप खुसखुशीत लागतो हा नाश्ता. मी खूप वेळा बनवलेला आहे. तर मी इथे पाहू शकता बॅटर मस्त इथं पसरून घेतलेला आहे. आता थोडंसं ऑइल घालून घ्यायचं, म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला इथं सेकून घ्यायचं आहे जोपर्यंत कुरकुरीत होत नाही तोपर्यंत. तर 1 ते 1.5 मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. जेवढी पातळ करसाल तेवढ्या लवकर आपली हे जे नाश्त्याचा आयटम आहे लवकर बनून तयार होतो. तर तुम्ही कोणतंही नाव देऊ शकता, पराठाही म्हणू शकता किंवा इथं स्नॅक्स म्हणू शकता. तर हे जे पहिली प्रोसिजर आहे तर दोन्ही साईडला इथं मी बॅटर लावून घेतलेलं आहे मटर आणि डाळीचं, बघू शकता. आता चण्याची डाळ जी आहे कच्चीच आहे, त्याच्यामुळं आपल्याला थोडासा वेळ द्यावं लागतात. 10 ते 12 मिनटं लागतात दोन्ही साईडला मस्त कुरकुरीत होईपर्यंत. आणि इथे मी हाताने चम्मचनी जसं मला सोपं वाटत आहे मी तसं इथं फिरवत आहे. म्हणजे आपल्याला इक्वल आहे असं सारखं इथं बॅटर लावून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मस्त इथं आपले कुरकुरीत नाश्ता तयार होतो. तोच प्रोसिजर करायची, साईडला मस्त बॅटर लावायचं, नंतर ऑइल घालायचं, फिरून घ्यायचं. तर कलर पाहू शकता तुम्ही मस्त कुरकुरीत आणि एकदम सोनेरी कलर आलेला आहे. इथे कमी ऑइलचा आपण इथं वापर केलेला आहे, पण खायला खूप टेस्टी लागतो हा. ज्यांना आवडत नसेल ऑइलचं जेवण किंवा नाश्ता तर अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. सोप्या सोपी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. आता काढून घ्यायची. 10 मिनटं झालेली आहे. दोन्ही साईडला मस्त कुरकुरीत हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. इथे तुम्ही हिरव्या कांद्याची पालसुद्धा ॲड करू शकता, त्याने सुद्धा खूप टेस्ट वाढतो. इथे मुळीचे पानंसुद्धा टाकू शकता. आता दुसरी प्रोसिजर तशीच करायची आहे, फक्त आपल्याला काय करायचं आहे इथं तुम्ही पाहत चला, मी तुम्हाला दुसरीही प्रोसिजर दाखवणार आहे. साईडला टाकल्यानंतर ऑइल लावायचं, फिरून घ्यायचं दुसऱ्या साईडला. आणि बघू शकता जेव्हा एक साईड कुरकुरी झाली की एका साईडला थोडंसं बॅटर लावून घ्यायचं, पसरून घ्यायचं. जेवढं पातळ होईल तेवढं बॅटर पूर्ण पोळीला लावून घ्यायचं. जर तुम्हाला तोच तो नाश्ता खायचा कंटाळा आला असेल किंवा पराठे, तर तुम्ही इथे सुजीचे पराठेसुद्धा बनवू शकता. तर बघू शकता मी एका साईडला इथं बॅटर लावलेलं आहे, त्याच्यावर मस्त ऑइल टाकलेलं आहे. आता इथे आपल्याला पुन्हा 5 ते 6 मिनटं द्यायची, मस्त ऑइल टाकायचं, कुरकुरीत होऊ द्यायचं. नंतर मी आता काय करणार आहे, एका साईडला बॅटर लावणार नाही. म्हणजे तुम्ही असं सुद्धा बनवू शकता. इथं फोल्डिंग करायची, मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. म्हणजे अंडा पोळी आपण बनवतो तशापेक्षाही सोपी आणि टेस्टी लागतो. आणि मटरसुद्धा खायला खूप छान, बॉडीला आपल्या जे जे प्रोटीन वगैरे कमी असते ते आपल्या इथं शरीराला भरून निघतात. आणि प्रोटीन म्हटलं की सर्वांनाच गरज असते शरीरामध्ये. तर बघू शकता तुम्ही, मस्त कुरकुरीत झालेली आहे दोन्ही साईडला. तर अशाच पद्धतीने मी बनवून घेते पूर्ण आणि तुम्हाला दाखवते. तर बघा मंडळी, मी दोन्ही पद्धती इथं बनवून तयार केलेले आहे. मस्त चण्याची डाळ जे आहे प्रोटीननं भरपूर भरलेली आहे, सोबतच थंडगार दही आहे. ज्या चटणीसोबत तुम्हाला एन्जॉय करायचं असलं ते चटणी मी नेहमी सांगते, तुम्ही त्याच्यासोबत एन्जॉय करू शकता. मी माझ्या आवडीने घेते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता हे. तर बघू शकता खायला खूप टेस्टी लागतात. कमी ऑइलचा हा नाश्ता बनवून तयार होतो, दिसायला सुंदर, खायला हेल्दी. आता हिवाळ्यामध्ये खूप सारे आपल्याला भाज्या मिळतात, मटर मिळतात. तर मी एक डब्बासुद्धा सजून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता आणि खाऊ शकता. एकदम सोप्या सोपी पद्धत आहे. तोच तो नाश्ता खाल्ल्यापेक्षा अशा पद्धतीने सुद्धा बनवून खा, म्हणजे प्रोटीननं भरपूर आहे. शरीराला काही ना काहीतरी कमतरता असतेच, त्याच्यामुळं आपल्या शरीराला काय कमी आहे तर अशा भाज्यामधून हिरव्या आपल्याला प्रोटीन, कॅल्शियम सर्व काही मिळतात. तर आपल्या जेवणामध्ये काही ना काहीतरी हिरव्या भाज्याचा वापर करा, आपल्या शरीराला तंदुरुस्त ठेवा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. तर अशाच नवनवीन बघत जा, एन्जॉय करत जा. भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.